नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पोट्याटो चीज बॉल्स. तर हे खूप जणांना आवडते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅफेमध्ये सर्रास आपल्याला चीज बॉल्स मिळतात. तुम्ही पाहू शकता किती चीजी बनलेत ते. कसे बनवायचे त्याची आता recipe आता आपण पाहूया. तर पोटॅटो चीज बॉल बनवणार आहोत आपण, त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी मीडियम साईजचे 4 बटाटे घेतले, तुम्ही मोठ्या साईजचे 3 घेतलात तरी चालेल. इथे मी पाव कप मोझरेला चीज घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. पाव कप इथं कॉर्न घेतलेले आहे, इथे ब्रेड क्रम घेतलेला आहे 1 वाटी, इथे 2 चमचे मैदा घेतला आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आहे, चीजचे क्यूब घेतलेत अमूलच्या चीजचे क्यूब आहे. इथे चिलीफलेक्स घेतलेत 1 चमचा, ऑरेगॅनो 1 चमचा घेतलेला आहे आणि इथे मीठ आपण चवीपुरतं वापरणार आहोत. तर आता आपण पहिला पोटॅटो किसून घेऊया. आपला बटाटा किसून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे मोझरेला चीज टाकायचं आहे. मोझरेला नंतर आपल्याला स्वीट कॉर्न टाकायचे आहे, त्याच्यामध्ये चिलीफलेक्स, ऑरेगॅनो, ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते मी, ऑप्शनल आहे म्हणून मगाशी दाखवली नव्हती. ह्याच्यामध्ये तुम्ही भाज्यासुद्धा टाकू शकता, अगदी गाजर चॉप करून टाका किंवा बारीक किसून टाकू शकता, सिमला मिरची, कांदा वगैरे सुद्धा टाकू शकता. आणि दुसरे एक आणखीन म्हणजे काळी मिरीची पावडरसुद्धा टाकू शकता, ऑप्शनल आहे. मी जास्त मला तिखट नको आहे, लहान मुलांना द्यायचं आहे म्हणून मी काळी मिरीची पावडर टाकलेली नाही, फक्त चिलीफलेक्स असल्यामुळे काळी मिरी टाकणं मी टाळलेलं आहे, तुम्ही टाकू शकता. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे. जर तुम्ही प्रोसेस चीज टाकलात तर तुम्ही थोडं मीठ आहे ते बेताचं टाकायचं आहे, कारण त्याच्यामध्ये ऑलरेडी थोडंसं मीठ असतं म्हणून. आता आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं हे व्यवस्थित मिक्स करून तयार आहे. आता आपल्याला सगळ्यात आधी कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची स्लरी बनवून घ्यायची आहे. इथे बघा आपण स्लरीसाठी एक बाउल घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मैदा घ्यायचा आहे आणि त्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे आपल्याला.
ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये अगदी थोडं आहे बघा, अगदी थोडं मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्या सगळ्यात आधी. ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे त्याची स्लरी बनवून घ्यायची. इथे पाहू शकता तुम्ही आपली स्लरी रेडी आहे बघा, इतकी आपल्याला पाहिजे. पाहू शकता म्हणजे ते व्यवस्थित कोट होतात बॉल्स आपले. इथे बघा आता आपल्याला ह्याचे बॉल बनवायचे आहेत. साधारण एवढ्या आकाराचा गोळा करायचा आहे आपल्याला. हे बघा जरा त्याच्यामध्ये असा खोलगट भाग करायचा, जसं आपण मोदक वगैरे करतो ना तसं. ह्याच्यामध्ये आपल्याला आता ही क्यूब टाकायचं आहे आपल्याला चीजचं आणि हे पॅक करायचं व्यवस्थित. हे सील करून घ्यायचं, नाही तर चीज बाहेर पडू शकतं. हे बघा असे आधी आपण बॉल तयार करून घेऊया. इथे पहा मी थोडेसे बॉल इथे आधी करून घेतले. आता आपल्याला ह्याला स्लरीमध्ये डीप करून ब्रेड क्रमला कोट करायचं. इकडे बघा आता आपल्याला हे बॉल टाकायचे आहेत ह्याच्यामध्ये स्लरीमध्ये. हे पाहू शकता तुम्ही, त्याला व्यवस्थित असं स्लरीने कोट करायचं, उचलायचा आणि ब्रेड क्रममध्ये टाकायचं. त्याला व्यवस्थित असं हे बघा असं व्यवस्थित कोट झाला पाहिजे. तर ह्याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया आधी. अशा पद्धतीने आपण आधी सगळे करून घेऊया. आपले सगळे बॉल्स ब्रेड क्रम्स लावून त्याला तयार आहेत. आता आपण ह्याला फ्राय करून घेऊया. हे जे बॉल्स आहेत ह्याला आपण असे ब्रेड क्रम्स लावून तुम्ही व्यवस्थित फ्रीजमध्ये डीप फ्रीजला स्टोअरही करू शकता. कधीही तुम्ही फ्राय करू शकता. त्याला 2-3 दिवसांनी जरी केलं तरी चालेल तुम्हाला. फक्त डीप फ्रीजमध्ये तुम्हाला हे स्टोअर करून ठेवावे लागणार आहेत. आता आपण ह्याला फ्राय करू. आता तेल तापलं आहे आपण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बॉल्स टाकायचे आहेत.
2 मिनटं ह्याला थोडा वेळ ह्याला सेट होऊ द्यायचा, मगच आपल्याला ह्याला हलवायचं आहे. जरा लांबच राहा. आपले बॉल्स फ्राय करून रेडी आहेत. हे बघ, खुसखुशीत झाले. तर आपण ह्याला काढून घेऊया. इथे बघा आपले चीज बॉल्स तयार आहेत, पोटॅटो चीज बॉल्स. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.